उतरा, आपल्याला अगोदरच लेट झाले. आज तुमच्यासाठी सरप्राईज आहे.
दरवेळेस सरप्राईज.
आपल्याला कुठं जायचंय? अरे तू टिफिन आणला का?
हा
आणला ना? चला, आज आपल्याला कुठं जायचंय माहितीये का?
बॅग इथे माहित नाही.
बरं ठीक आहे, चला सरप्राईज आहे, चला. नाही सांगणार, चला. मग सरप्राईज काय राहणार सरप्राईज? आरव
वाव, याची ड्रॉइंग बघ की किती छान बनवलीये.
बघू, दाखव. अरे वा, खूप छान अर्णव. दादा दादा चला. खुश, सायकल कुठे?
सायकल कुठे आहे?
मला नाही माहिती.
कुठे लावली होती तू? फक्त सांगायचं सायकल इथं नाही.
खरं सांग आता लवकर. हा, खोट बोलू नको,
आठव, मेमरी आठव जरा, तू कुठे लावली होती सायकल?
खूप हरव, सगळ्यांनी हरवले.
शांत बस.
सांग आता पटकन.
आठवलं?
तू गेला होता का कुठं घेऊन?
कुठे लावली होती तू सायकल? तू कुठे तरी, कुठं दुकान, कुठे इकडं मंदिर, कुठे गेलता का सांग.
तू म्हणला मी राऊंड मारून आलो आम्ही.
सांगू सांगू सायकल कुठं होती?
हा, दुकान
तोशनीवालच्या दुकानापाशी.
कुणी लावली होती सायकल तिथं?
तू
मी नव्हतं गेलं, हे गेले तर मग खाली माझ्याकडे थांबले होते.
तू तूच लावली.
तू त्या
सांगितलं आम्हाला त्यांनी, आयुष आला होता म्हणून तिकडं.
आयुषनी सायकल लावली तिथं एका रात्री पोरांनी मोठ्या असं हायटेड होतं त्यांनी लावली, तब्येत होती असं मानला तो.
हाय ते तूच आहे.
तूच लावली तू.
नारळ नाही का आणायला गेलता?
चल हाईट बघू दे, हाईट बघू दे, हाईट बघू दे, चल.
नारळ नारळ केला कसला नारळ आणाय गेलता?
अरे ते नारळ होते काहीतरी आणायला गेलं.
ए टके चल.
अरे बावळट, सायकल.
आम्ही चाललो आहोत सगळे फॅमिली बाहेर जेवण्यासाठी. तर कोणत्या हॉटेलला चाललोय आता तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघा. हे बघा वाघोलीचं ट्रॅफिक, कुठं जा लगे ट्रॅफिक लागतच. काका आणि मावशी सोबत चाललोय आम्ही आता, आणि मामी ते दुसऱ्या गाडीत आहेत. मावशी हाय. अर्णव बसलाय आजी पुढे पुढे आहे ना.
आणि आमचे
गाईज, आम्ही आज खांदवे फार्मला फॅमिली सोबत जेवण करायला आलोय. आत्या, माझी मम्मी वगैरे सगळे मागे राहिलेत. ते आल्यावर आम्ही सगळे सोबत आज जाणार आहोत.
आता आले ते, तुम्ही बघू शकता.
चला आले का?
हा
आली आली गाडी आली. या या या, कमिंग मॅम.
काय खरं नाही बाबा.
Welcome welcome to Khandve farm.
ए अरे, किती छान दिसते.
सगळे आले ते, चला लवकर. मामा खूप बिझी आहे. खांदवे फार्म. चला, टुडे स्पेशल काय काय आज बघा. हाय. आल्या, ह्यांचं झालं सेल्फी चालू. आता किती फोटो होतात तुम्ही फक्त मोजत राहा.
ए, तुला बाई यांचा फोटो.
हे बघा, आल्या आल्या एंट्रीलाच काय काय ठेवलंय. तुम्ही सांगू शकता का हे काय काय आहेत, म्हणजे कोणते फिश आहेत?
हा खापरी पॉपलेट आहे.
कोणता?
खापरी पॉपलेट. हा रावस, हा हलवा आहे आणि हा क्रॅब.
रावस. ओके, ठीक.
फिश बघ आणि फिश
आमच्या आणायचे फिश खूप फेवरेट आहेत आणि आरवचे पण. आता तो गेला, त्याने पाहिलंच नसेल.
थांबला असता.
खूप मोठा असा स्पेस आहे इथे, तुम्ही बघू शकता. खूप छान आहे आणि एकदम रिलॅक्स वाटतं इकडे आल्यावरती. इकडे बर्थडे सेक्शन साठी आहे. इथे लहान मुलांना खेळण्यासाठी झोका आणि घसरगुंडी आहे. यांचं लगेच खेळावर, यांना जेवायचं काही पडलेलं नसतं, खेळायला लय आवडतं त्यांना. अरे स्लो,
हाताला धरून चालव. इथूनच सोड, तिकडून ना.
हळूहळू लागेल त्याला.
ए, तू बस त्याच्या माग. पहा, दादानी कसं आणायला पण घसरगुंडीत बसायचे, पण ती मोठ्यांची आहे. पण दादा त्याला कसा घेऊन येतोय. बस तू बस.
सोड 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 सोड, तू सोड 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 सोड.
आला.
आता परत हा परत
आता परत हा आला. अनय, अनय खुश झाला खूप.
बस बस बस.
बस, आता उलटा नाही जायचं.
परी दीदीने आर्विकला पण आणलंय खेळायला. अरे वा आर्विक, ए टकू काय अयो तर कसा करतो टकू, लय नाटकी आहे. जुजू करती तू. ए आर्विक, आर्विक काय चाललंय?
हा थांब, बसू, थांब.
तुम्ही पाहू शकता खूप छान असं डेकोरेशन केलेलं आहे त्यांनी. खूप प्रसन्न वाटतं इथं आणि खूप शांतता आहे. काकांचं बोलणं चाललंय, बहुतेक हॉटेलचे मालक आहे ते. दाद्या पण बसलाय मस्त. दाद्या लय दिवसांनी ना, भारी वाटतंय ना.
परी दीदी कशी खेळवती आर्विकला. शर्ट खाली घे बाळा त्याचा. ए टके, टक्कीला पण मज्जा येते. अरे वा, अरे वा, छान छान, खुश झालाय बघ आर्विक पण. आता नवरात्र झालीये, दसरा झालाय, आता नॉनव्हेज खायचा प्लॅन करताय तर खांदवे फार्मला नक्की भेट द्या. शी तू काय खाणार आहे?
चिकन थाळी.
चिकन थाळी, ओके. मावशी तू?
फिश थाळी.
फिश थाळी.
फिश थाळी बी आहे का?
मावशी तू काय खाणार आहे?
मी पण फिश थाळी.
फिश थाळी. दिदे तू?
मी ना
आर्विक काय करतोय?
आर्विकला खेळायचंय, आर्विकला खेळायला जायचंय खाली गार्डन मध्ये.
आईला लई दिवसांनी भेटला आर्विक.
म्हणजे तुम्हाला कसं वाटलं हॉटेलचा एरिया?
कसा वाटला? छान आहे ना?
छान आहे, किती छान आहे स्पेस पण किती छान आहे बसायला.
आता टेस्ट आल्यावरती बघा नाही का कशी वाटते.
तुम्हाला जर कोणाला नाही का,
स्पेशली मावशीला विचारते, तुम्ही काय जवळ आहेत, आपण कधी पण येऊ शकतो, पण मावशी कुठून आली आहे? उरुळी कांचनच्या पुढे. मावशी तुला कसं वाटलं इथं?
तुला कसं वाटलं एरिया, कसा वाटला तुला?
कारण त्यांच्या रोडला तर भरपूर सारे हॉटेल आहेत, हॉटेलच हॉटेल आहे.
आणि त्यांच्या रोडला हॉटेलच हॉटेल. छान आहे, छान आहे हॉटेल.
स्पेस चांगला आहे आणि असं एकदम निसर्गरम्य वातावरण आहे आणि खूप शांतता आहे अशी नाही का, जेवायला मजा येईल.
आता टेस्ट पण बघ आता. चंद्र तर बघ किती छान आहे.
मस्त चंद्राची साथ, मटनची थाळी.
कालच पौर्णिमा
आणि हे व्हेज व्हेज वाले आहेत, व्हेज वाले लोक आहेत, प्युअर व्हेज.
स्वातीताईंचा
आई, मामी, मा, मामा नाही, दाद्या आणि परी हे व्हेज आहेत.
मामी बी
मला मावशी सांगा आता, चौघींचा ह्या चार चौघींच्या बहिणींचा व्हिडिओ घ्यायचा म्हणलं, मामी बसली रुसून.
आणि मामी रुसून बसली.
मामी म्हणती मला पण घ्या.
मग मी एकटीच राहते ना, मग मला नको का तुमच्यामध्ये?
मग ते आमच्या चौकीत एकच भावाला वहिनी आहे ना.
हा, जरा इकडे आणि मग
हा लाडाची भाऊज आहे ना तुमची, लाडाची भाऊज आहे म्हणतात मामी.
लाडाची वहिनी ना.
त्याच्यावर तुमचं काय?
आहेच मग, एकटी आहे मी.
अय्यो अय्यो, मामी चढली ना हरभऱ्यावर. खूप छान असं यांनी डेकोरेशन केलंय आतमध्ये पण. आणि आतमधला एरिया बघू शकता तुम्ही किती मोठा आहे. शनिवार वाडा. हे बघ ना ते खेकड्यांचं किती छान लावलंय ना, मस्त. फिश पण असं रिअल फिश वाटतं ते आहे ना परी. चल पुढे जाऊन काय आहे बघू आपण. हा ह्या पण पेंटिंग छान आहेत. फिशचं खूप छान वाटतंय. हे सगळं पुण्यातलंच आहे. ह्या बघा पुणेरी पाट्या, पुणेरी पाट्यांवरती जे काय आहे ते सगळं लावलंय त्यांनी. एम एच बारा. हे वारीचं पण खूप छान असं दृश्य घेतलंय. हा बघा खेकडा किती मोठा आहे.
सगळे मराठी महिने लावलेत त्यांनी. हो, तर असा आहे यांचा खूप मोठा स्पेस. सॅटरडे संडेला खूप गर्दी असते इकडे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही आतमध्ये बसू शकता. आणि हे गार्डन आहे, गार्डन मध्ये पण टेबल लावलेले आहेत त्यांनी. तर आम्ही गार्डन मध्येच बसलेलो आहेत सगळे. प्लेट्स आले ते सगळ्यांच्या. आता आर्विकने घेतले कांदा आणि लिंबू, लगेच लगेच त्याच्यावरती जोर. आर्विक, ए आरू, ए टाकू, ए माझी टकू काय खाती?
स्पेशल
झाडामध्ये चंद्र किती सुंदर वाटतोय. खरंच खूप भारी व्ह्यू आहे इथं.
धन्यवाद द्या, चला धन्यवाद द्या.
चिकनची थाळी आली आहे.
भाकरीला कशाला आहे की याच्यात?
वाव, किती सुंदर दिलंय सगळं.
हा, हे घ्या तुमची चिकन थाळी. केवढी? आता तू टेस्ट केलंय ना मावशी, तुला कसं वाटलं जेवण?
एकच, पण बाकीचे आतमध्ये
मस्त आहे ना? आणि त्यांची थाळी पण किती मोठी आहे ना, दोघांना सरेने एवढी आहे.
फ्राय तर खूप छान आहे.
कसे आहे?
फ्राय छान आहे.
हे मावशी, तुला कसं वाटलं? मोबाईल जरा साईडला ठेव, तिला म्हणते. <laughs> कसं वाटलं तुला जेवण?
अजून तर खायचंय.
मग मोबाईल नंतर बघ ना, खायला चालू कर.
चला करा स्टार्ट सगळ्यांनी पटपट.
छान आहे ना?
एवढी थाळी मोठी आहे, एवढं संपायचं कधी आम्हाला?
आता खा खा. अगं तुझ्या दाजीने दिलंय जेवण, खा. आज पार्टी आहे दाजीची. व्हेजवाल्यांनी तोंड बघा सगळ्यांची आता.
आमचं आलंच नाही बघा ना अजून.
व्हेजवाल्यांनी तोंड बघा. मामा कसं आहे जेवण?
अरे जेवू दे, आज तरी घास नाही खाल्ला.
घास पण नाही खाल्ला का? खा म्हणून सांग मग.
तिकडं पार्सल करा जे जात नसेल ते.
व्हेजवाल्यांचे लेटच असतं, त्यांना जरा टाइम लागतो ना. नाही चल इकडे ये.
व्हेजवाल्यांचं झालं का जेवण?
लेट आलो होतं.
कशी होती टेस्ट?
मस्त आहे टेस्ट. तुमच्या नॉनव्हेजची नाही सांगता येत, पण व्हेज एक नंबर.
नॉनव्हेज पण छान होतं. दादा तुला, परी तुला आवडलं का? आर्विक, आर्विकला जायचंय झोका खेळायला. चल लवकर चल, य य य य. अय्यो कसा पळतोय. ए टाकू, ते बघा तुम्ही, दोन तीन प्रकारचं आहे.
थांब थांब.
काय अरे आणायला द्या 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 हातात. तू थांब अरे, तू नको पकडू, नको नको त्याच्याकडे नको. दे दे ह्याला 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 आरविकला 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 दाखव. अरे घाबरतोय, अरे घाबरला. आणायला सर सर दाखव आरविकला. आरविक काय आर अरे आरविक नाही घाबरते. त्यांचा रील घेतीये बघा आता या बहिणी बहिणी हा कसं करते ते बघा. अरे काय लावलंय, आय शपथ. चला रील चाललाय ह्यांचा. तर तिथं काढलेलं रील जरा चुकला म्हणून ह्या इकडे आल्यात आता.
One two three start.
बघा आता इकडे. ही बाळी मावशी. तर असा होता आज आमचा फॅमिलीचा ब्लॉग. खूप दिवसांनी आम्ही एकत्र आलो होतो. तुम्हाला आमचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सा- सांगा आम्हाला कसा वाटला ते. आणि असेच नवनवीन ब्लॉग पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा जे नवीन असतील त्यांनी. Thank you, bye bye. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये.